फळ आणि भाजी विक्रेत्या बंधू भगिनींना नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्यातर्फे छत्रीचं वाटप करण्यात येत आहे. या अनुषंगाने काकडवाडीतही छत्री वाटप करण्यात आली आहे. या प्रसंगी काकडवाडीचे लोकनियुक्त सरपंच महादेव कोकरे, माजी सरपंच विजय कदम, रोजगार हमी सदस्य अप्पा पाटील, माजी सरपंच वैशाली पाटील, उपसरपंच श्रीकांत पाटील, माजी सरपंच संजय चव्हाण, राजाराम पाटील, सोसायटी चेअरमन प्रदीप पाटील, विनायक पाटील, विजय पाटील, सागर जाधव व इतर पदाधिकारी, कार्यकर्ते, ग्रामस्थ उपस्थित होते. तसेच पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रयत्नातून बांधकाम कामगारांना भांडी व पेटी वाटपही करण्यात आले. या निमित्ताने बोलताना सरपंच महादेव कोकरे व अप्पा पाटील म्हणाले की,
आमच्या गावात माननीय सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार सुरेशभाऊ खाडे यांनी फळ विक्रेते, भाजीपाला व्यापारी करणारे यांना पावसाळ्यापासून बचाव करण्यासाठी, भाजीपाला विकण्यासाठी मदत, पावसामुळे जे त्रास होतं त्याच्यासाठी भाऊनी एकदम चांगल्या प्रतीची छत्री आज आम्हाला इथं उपलब्ध करून दिल्याबद्दल काकडवाडीच्या ग्रामस्थांच्या वतीनं आणि ग्रामपंचायतीच्या वतीनं आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीनं त्यांचं मनापासून आभार.
खाडे यांच्या माध्यमातून आमच्या गावातील भाजीपाला विक्रेते यांना छत्री वाटपचा कार्यक्रम आज त्यांच्या हस्ते झालेला आहे.